एसा स्पोर्ट वीकची सांगता पारितोषिक वितरणाने झाली असून आमदार संग्राम जगताप यांचा यावेळी संस्थेच्या वतीने सन्मान करण्यात आलाय. एसा स्पोर्ट वीकची पारितोषिक वितरणाने सांगता आमदार संग्रामभैया जगताप यांचा संस्थेच्या वतीने सन्मान. एसा आणि पोला स्टील जालना यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित स्पोर्ट वीक दोन हजार पंचवीसचा पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम तसेच आमदार संग्रामभैया जगताप यांची आमदारकीची निवडणूक जिंकल्याबद्दल संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. आमदार संग्रामभैया जगताप यांनी क्रीडा सप्ताहाबाबत संस्था दरवर्षी राबवत असलेल्या उपक्रमाचे कौतुक करताना अशा उपक्रमाने सांघिक भावना वाढून शारीरिक स्वास्थ्य सुधारण्यास मदत होते असल्याचे नमूद केले. स्पर्धेत पारितोषिक विजेत्या सभासदांसह सर्व सहभागी सभासदांचे त्यांनी अभिनंदन केले. सध्याच्या धकाधकीच्या जीवनशैलीत अशा स्पर्धेच्या माध्यमातून कुठल्याही एका क्रीडा प्रकारच्या माध्यमातून आपण मैदानावर हजेरी लावण्याची आवश्यकता असल्याचे त्यांनी सांगितले. मॅरेथॉन आणि चेस स्पर्धेने सुरुवात झालेल्या या क्रीडा सप्ताहातील विविध स्पर्धांचा निकाल पुढीलप्रमाणे. मॅरेथॉनमध्ये प्रथम धनंजय गुंड, द्वितीय उदित हिरे तर तृतीय प्रदीप तांदळे. चेस स्पर्धेत विजेते रोशन गुगळे, उपविजेते भूषण पांडव तर तृतीय अतुल गांधी. बॅडमिंटन स्पर्धेमध्ये प्रदीप तांदळे यांची टीम विजेती ठरली तर सुरेश परदेशी यांच्या टीमने उपविजेतेपद पटकावले. कॅरममध्ये पंकज जागीरदार आणि विजय उजनीमठ हे विजेते तर अभिजित आणि अविनाश देवी हे उपविजेते ठरले. फुटबॉलमध्ये ओजस नवले कप्तान असलेली टीम विजेती ठरली तर गौरव मांडगे कप्तान असलेली टीम उपविजेती ठरली. प्रथमेश सोनवणे यांना गोल्डन बूट प्रदान करण्यात आला. स्विमिंग स्पर्धेत राजेंद्र भगत प्रथम, धनंजय गुंड द्वितीय तर उदित हिरे तृतीय क्रमांकासह विजयी झाले. टेबल टेनिस स्पर्धेत मयन कुलकर्णी विजेते तर वैशाखी हिरे उपविजेते झाल्या. क्रिकेट स्पर्धेच्या ज्येष्ठ संघात मधुकर बालटे यांचा संघ विजेता आणि शिरीष कुलकर्णी यांचा संघ उपविजेता तर महेश पवार हे सामनावीर झाले. साखळी सामान्यात जितेश सचदेव, अभिजित देवी, प्रिन्स फुलसौंदर, सुशांत गव्हाणे हे सामनावीर घोषित करण्यात आले. अभिजित देवी कप्तान असलेली टीम विजेती तर प्रिन्स फुलसौंदर असलेली टीम उपविजेती. संकेत पादेर कप्तान असलेली टीम तिसऱ्या क्रमांकावर राहिली आहे. जितेश सचदेव यांना मालिकावीर पुरस्कार मिळाला तर क्रीडा समिती प्रमुख जितेश सचदेव यांच्यासह अविनाश देवी, जोहेब खान, गौरव मांडगे, ओमकार म्हसे, प्रो प्रमोद भाळवणकर, प्रथमेश सोनावणे, संकेत पादेर यांनी कमिटी सदस्यपदी काम पाहिले. या स्पर्धेच्या आयोजनात भूषण पांडव, अभिजित देवी, वसीम सय्यद, रेशन गुगळे, अमोल यनंगुंदुल, गौरव मांडगे, अनिल पाटील, प्रथमेश सोनावणे, अविनाश देवी, अभिजित शिंदे, शैलेश सप्रे, ओमकार म्हसे, ओजस नवले, प्रीतम कांकरिया, सागर ढगे, अमय कुलकर्णी, वैशाखी हिरे, संकेत पादीर, प्रिन्स फुलसौंदर यांनी विविध स्पर्धेचे आयोजन समन्वयकाचे काम पाहिले. एसा अध्यक्ष आदिनाथ दहीफळे, उपाध्यक्ष विनोद काकडे, सचिव Abhijit Devi, sports committee head Jitesh Sachdev, Polad seeds Polad स्टीलचे सुशांत गव्हाणे, तसेच एसाचे यश शहा, वैभव निमसे, संतोष खांडेकर, अविनाश कुलकर्णी, सचिन डागा, सुरेश परदेशी, वैशाखी हिरे, श्वेता मुळे, शुभम खोले, नंदकिशोर घोडके, सय्यद इक्बाल, विजय पादीर यांच्यासह मोठ्या संख्येने सभासद उपस्थित होते. कार्यक्रम आयोजनात स्पोर्ट्स कमिटी सदस्य अविनाश देवी, जोहेब खान, गौरव मांडगे, ओंकार म्हसे, प्रमोद भाळ प्रमोद भाळवणकर, प्रथमेश सोनावणे, संकेत पादीर यांनी काम पाहिले. अजय दगडे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर सचिन तर सचिव अभिजित देवी यांनी उपस्थित सभासदांचे आभार मानले.
सगळे आपले या आपल्या असोसिएशनचे सर्वच मान्यवर मंडळी, आपल्या सर्वांना एक व्यवसाय दृष्टिकोनातून आपण काम करत असतो आणि काम करत असताना दगडे साहेबांनी जसं सांगितलं की चौदा वर्षापासून हे स्पर्धेला सुरुवात झाली, तशी संघटना देखील सुरू झाल्यानंतर सातत्याने काही ना काही उपक्रम हे वर्षभरामध्ये राबवण्याचा प्रयत्न संघटनेचा असतो. आणि कुठलीही संघटना ही फक्त कागदावरती नसली पाहिजे, यातली कुठेतरी एक महिन्यातली एक बैठक झाली पाहिजे, वर्षात एक चार दोन कार्यक्रम वेगवेगळे झाले पाहिजेत. जसं काल आपण पाहिलं संत निरंकारी मंडळ आहे, देशभरामध्ये जगामध्ये त्याच्या वेगवेगळ्या तिथं शाखा आहेत आणि नगरला देखील आपल्या प्रोफेसर कॉलनी चौकामध्ये जॉगिंग ट्रॅक शेजारी ते संत निरंकारी मंडळाचं तिथं एक आपलं सेंटर आहे. त्यांनी इथं आपल्याकडं हत्ती बारवचं काम साफसफाई केलं आता दोन दिवसापूर्वी. आणि आज सकाळी देखील अजून एक वेगळी संस्था आहे धार्मिक क्षेत्रामध्ये काम करणारी, त्यांनी सकाळी आज कापड बाजार सात वाजता त्यांनी साफसफाई केली. म्हणून हे अशा प्रकारे जर आपण सगळ्या लोकांनी काही ना काही उपक्रम वर्षभरामध्ये जर आपण ठरवलं की उन्हाळ्यामध्ये चार कार्यक्रम करायचे आहेत, पावसाळ्यामध्ये चार कार्यक्रम करायचे आहेत आणि हिवाळ्यामध्ये काही वेगळे कार्यक्रम करायचे आहेत, तर त्यामध्ये लोकांमध्ये अवेअरनेस होती आणि लोकांना मदत होत असते. आज आपण पाहतो की आम्हाला शहरामध्ये फार बोटावर मोजण्या इतक्या भागांमध्ये प्रॉब्लेम येतो, पाऊस आल्यानंतर, पाणी आल्यानंतर हा सावडी भाग आहे, तर ओढे नाले बुजवले. हे बुजवल्यामुळं काय होतं, कुणीतरी एखादा येतो, लेआउट करतो, बिल्डिंग उभा करतो आणि मग पाणी ओढ्याचा उगम स्थान कुठेतरी लांब असतं आणि पुढचं शेवट पुढं सीना नदीपर्यंत जाणारं स्थान देखील मोकळं असतं, पण मध्येच कुठेतरी ब्लॉक केलेला असतो, लेआउट झालेला असतो, प्लॉट झालेला असतो आणि त्याच्यावर बिल्डिंग्स उभं राहिलेले असते. आता नुकतंच आपण पेपरला वाचला असेल, पोलीस खात्याने ते आक्षेप घेतला, त्यांच्या जागेवरती बिल्डिंग उभा राहिली, तिथं विकली गेली, त्याच्यावर आता ते काय होईल पुढं कायदेशीर असेल ते होईल, पण हे सगळं प्रॉब्लेम हा क्रिएट होत राहतो.
आणि मग तिथं आलं की आता पोलीस खात्याच्या इमारती जागेवर ताबा झाला आणि त्याचा आता कोण काय करणार, आता ती इमारत विकून मोकळे झाले, म्हणजे आता काय करणार हा देखील प्रश्न आहे. कारण तिथालचे लोक आता भयभीत झालेले आहे. पण त्याच्यावरती तुमच्या असोसिएशनचं कुठल्याही प्रकार स्टेटमेंट आलं नाही, कुठल्याही प्रकारे कोणी त्याच्यावरती बोललं नाही. त्यामुळे आपल्याकडे देखील असोसिएशन याच्यामध्ये जागृत याच्यावरती राहण्याची आवश्यकता आहे. कारण की आज एखाद्या बिल्डर सोडून द्या, पण जो तिथं राहायला एखादा वर्ग गेलाय, जो तुमच्याकडून एखादी इमारत राहायला घेत असतो, तर तुम्हाला सांगतो एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीचं स्वप्न असतं की आपलं घर झालं पाहिजे. आणि घराचं स्वप्न काही काही लोकांचं तर आयुष्यात पण घर पूर्ण होत नसतं, दुसरी तिसरी पिढीमध्ये त्याचं घर पूर्ण होतं. म्हणून असं एखादं स्वप्न पूर्ण पूर्ती एखाद्या कुटुंबाची होत असेल आणि त्याला पुढं काहीतरी अडचण होणार असेल, त्याच्या बाबतीमध्ये देखील प्रश्न हे निर्माण होतात. आता बरेचसे नियम आपल्याला बऱ्याच लोकांना, बिल्डर लोकांना सुद्धा माहिती नसतात की कुठले कुठले काय काय नियम असतात. ज्यावेळेला काही नोटीस येते त्यावेळेस त्याला कळतं की हा पण नियम होता, याची आपल्याला एनओसी घ्यायची राहिलेली आहे. पण याची जागृती, त्याच्याबरोबर समाजामध्ये असणारे वेगवेगळे सामाजिक उप उपक्रम हे देखील आपण आता दगडे साहेब तुम्ही घ्या दरवर्षी. म्हणजे प्लांटेशनचा प्रोग्राम हा देखील नित्यनियमाने हा कुठेतरी पाच जूनला जागतिक पर्यावरण दिन असतो, त्याच्या अगोदर एक घेत चला. पाच तारखेला काय होतं, सगळे लोक ज्या ज्या भागामध्ये कार्यक्रम करतात, मला वाटतं परदेश साहेब तुम्ही अध्यक्ष असताना एकदा झालता आपल्या तिकडं, पण तुम्ही तुमच्या घरापाशी लावले, बाहेर नाही लावले. चला हरकत, चला विरोधाचा भाग जाऊ द्या, पण लावलं. फार पन्नास झाडं लावे आणि शंभर झाडं लावे असं नसतं, एक लावा पण ते जागवा, म्हणजे एकच करावं असं काही नाही. जसं पूर्वी फिफ्टी फिफ्टी मॅचेस होत्या, म्हणजे पन्नास ओव्हर, आता ट्वेंटीवर आली. आता सप्ताह पूर्वी आठ दिवसाचा असायचा, आता थ्री दिवसीय सप्ताह आलेला आहे. एक दिवस उद्या, एक तास उद्या, पण ते करा, ते महत्वाचं आहे. तसं तुम्हाला सांगतो, रुक जरा भैया. आणि त्यामुळे हे कुठेतरी होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं तुम्ही एक झाड लावलं हे महत्वाचं असतं आणि ते जगवलं हे महत्वाचं असतं. म्हणून आपण सगळ्यांनी कुठेतरी वर्षभरामध्ये आपला तसा सचदेव साहेबांना आपण सांगितलं की या सगळ्याचं नियोजन करा, जबाबदारी त्यांच्यावर दिली, तर तशा प्रकारच्या प्रत्येक आपली कमिटी करा. त्याच्यावरती हे वड्याचा विषय असतो, नाल्याचा विषय असतो. कारण काय होतं, ते लोक नगरसेवकाला फोन करतात, नगरसेवक महापालिकेला सांगतात ते पाडून टाका, तोडून टाका. तिथं तुमच्यासारखे लोक मग सांगतात की ते आमच्या इथे नगरसेवकाला सांगा, आमची अडचण ती. मग काकडे साहेब सांगतात यांच्या लोकांनी ताबा घेतला, तोही प्रॉब्लेम होतो. त्यामुळे हे नाक तुम्हाला सांगतो की ते विनाकारण ते कोणाच तरी अंगावर येतं. आता नगर शहर काय पादीर साहेब, एका फार पन्नास लाख लोकसंख्येचं शहर नाही मुंबई पुण्यासारखं. हे आपलं वॉटर मोने काय दोन पाच लाख लोकसंख्या शहर आहे, सात आठ लाख झाले असतील आता.
त्यामुळे काय, प्रत्येक माणूस प्रत्येका संबंधित असतो. आता तुमच्या एखाद्या बरोबर राहणाऱ्या माणसाने उद्या काही केलं तर त्याला तुम्हाला तर जबाबदार धरू शकत नाही कोणी. त्यामुळे तसं होत असतं. फक्त काय असतं, तुम्ही व्यावसायिक आहे, तुम्ही ह्याच्यामधले म्हणून आम्ही थोडं काही बंधन पाळतो, पण दरवेळेला बंधन पाळायची का आम्हीच ठेका घेतलाय असंही नसतं. आमच्या एका दिवशी बंधनाचा बांध फुटू शकतो आणि त्याच्यावरती वेगळं काहीतरी होऊ शकतं, पण आम्ही त्याच्यावर फार बोलत नाही, काही करत नाही. याचा अर्थ आम्हाला काही समजत नाही किंवा आम्ही काही करू शकत नाही असंही नसतं. पण ह्या सगळ्या बाबतीमध्ये तुम्ही आता एखादा सर्वसामान्य माणूस अडचणीत येईल असं काही करू नका. कारण की आज त्या तपोवन रोडला जे झालंय बाळासाहेब, तुम्हाला माहिती आहे की आता ती पोलीसची जागा आहे, पोलीस खात्याची जागा आहे, ती वर्षांनी नाही म्हणा, दोन वर्षांनी, तीन वर्षांनी, पाच, कधी ना कधी ते मोकळंच करावं लागणार आहे. त्यामुळे तो प्रॉब्लेम ह्या सर्वसामान्य कुटुंबाला येऊ नये याच्याकरता आपण जरी तुमच्यातला नसला तरी तुम्ही ती जनजागृती करा, लोकांना सांगा कशा प्रकारे काय काय बघितलं पाहिजे, काय नाही बघितलं पाहिजे. नाही तर लोक एकदा पुढं गेले ना मागं येता येत नाही. शेवटी सर्वसामान्य लोकांची आज इन्व्हेस्टमेंट असती, लोन असतं, बँकेचं सगळं एवढं मोठं कर्ज असतं आणि त्याच्यामध्ये आपल्या असणारा कामगारांचा दर मंगळवारचा तुम्हाला पगार असतो, हे सगळ्या गोष्टी चुकत नाही. त्यामुळे हे सगळं करत असताना या सगळ्या व्यापातून तुम्ही सातत्याने वेळ काढता आणि वेळ काढून हे सगळे उपक्रम राबवता हे महत्त्वाचं असतं. कारण जसं आपल्याकडे एसा भवन उभं राहिलंय, म्हणजे एवढी मोठी आपली एक संघटना उभा राहिली आणि ती उभा राहिल्यानंतर आज त्याचं एक मोठं कार्यालय उभं राहिलं, एवढी मोठी जागा तुम्ही आज स्वतः निर्माण केली. त्यामुळे हे आपल्याला फक्त जिल्ह्यापुरतं नाही तर maharashtra ला ते कार्य आपलं प्रेरणादायी आहे. आणि ज्यावेळेला तुमचा कार्यक्रम होतो तर त्यावेळेला ते लोकं आल्यानंतर पाहिल्यानंतर त्यांनाही वाटतं की आपली देखील असोसिएशनची इमारत असली पाहिजे. त्यामुळे आज तुमच्या पाहून अनेक असोसिएशन आपल्या जिल्ह्यामधल्या तुम्हाला सांगतो त्यांनी स्वतःच्या जागा घेणं, स्वतःच्या तिथं कार्यालय बांधणं असं देखील बऱ्याच लोकांनी आता सुरू केलं आहे. आणि maharashtraतले ज्यावेळेस ते पदाधिकारी येतात संघटनेचे तर ते लोकं सांगतात की आमच्याकडे नाही, पुण्यात नाही, मुंबईत नाही, संभाजीनगरला नाही, नाशिकला नाही, असं ते लोकं सांगतात, पण तुमच्याकडे झालं अहिल्यानगरला, म्हणजे ते आपल्या इथून घेऊन जाताना ते चांगली प्रेरणा घेऊन जातात. त्यामुळे हे सगळं काम आता कुठंतरी आपलं देखील पुढे येतंय. त्यामुळे चांगल्या प्रकारे अशी संघटना ही टिकून राहिली पाहिजे. याच्यामध्ये दरवर्षी चांगले अजून नवीन, कारण कुठल्याही शहरामध्ये तुमच्यासारखे लोक कधी वाढत असतात, जेव्हा ते शहर वाढत असतं तेव्हा तुम्हाला काम मिळणार आहे. त्यामुळे शहर वाढतंय म्हणून तुमच्या संख्या देखील ही वाढत चाललेली आहे. आणि कुठल्याही प्रश्नाच्या ज्यावेळेस अडचण येते तर त्यावेळेला काही काही लोकांना असं असतं की कधी कधी येत जात नाहीत संघटनेत, पण ज्यावेळेला त्याला अडचण येते त्यावेळेला त्याला संघटना सगळ्यात पहिले आठवत असते की संघटनेकडे आपल्याला जावं लागेल. मग तुम्हालाही माहीत नसतं हा कोण आहे, तुम्ही त्याला विचारता तू को कोण आहे, मग तो सांगतो मी संघटनेतला आहे, कारण तो कधी येत जात नसतो, त्याला वाटतं संघटनेचं काही मला गरज नाही, मला आवश्यकता नाही. पण ज्यावेळेला अडचण येते त्यावेळेला त्याला संघटना जाणवते. त्यामुळं या सगळ्या बाबतीमध्ये आपण सातत्याने काम करता. अनेक बायलॉज बदलण्यामध्ये देखील तुमच्या सगळ्यांचं योगदान असतं की तुम्हाला काय अडचण येते, काय बायलॉज बदलले पाहिजेत, ते आपल्या लोकल स्तरावरती असो किंवा शासन दरबारी असो, हे तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून हे सातत्याने वेगळं काम हे सातत्याने सुरू असतं. पण आता माझी विनंती आहे, क्रीडा स्पर्धा तुम्ही दरवर्षी भरवता दगडे साहेब, अध्यक्षांनाही मी विनंती करतो दहिफळे साहेब तुम्हाला की तुम्ही आता या वर्षीपासून आपण एक आता नवीन वेगवेगळे विषय हे सुरू करा.
गव्हाणे साहेबांचा, पोलाद कंपनीचा मनापासून धन्यवाद, आभार. त्यांनी आपल्याला स्पॉन्सरशिप दिली आणि त्यांनी गवाही दिलेली आहे की ते परमनंट, मला वाटतं ते पेटंट झालेले आहेत आपल्या एस आर स्पोर्ट्स वीकसाठी, ते फंडिंग आणि स्पॉन्सरशिप देतील. त्यांचा एक मनापासून आभार. माझी जी स्पोर्ट्स कमिटीची जी टीम होती, नोव्हेंबर महिन्यामध्ये टर्फ घेण्यात आला होता तेव्हा पण, आणि हे एस आर स्पोर्ट्स वीक जे अरेंज केला त्यांचा पण मोलाचा वाटा आहे. जे तुम्ही नावं घेतलेत स्पोर्ट्स कमिटीमधले जे मेंबर सगळ्यांनी ऐकलेत, इथं मला वाटतं बोर्डमध्ये पण त्यांचे नावं आहेत, त्यांचं मनापासून आभार. कोऑर्डिनेटर्स, प्रत्येक इव्हेंटला आपण दोन ते तीन कोऑर्डिनेटर्स नेमले होते, ते त्या स्पोर्ट्सचे स्पेशलिस्ट होते, त्यांना रूल्स आणि अंपायरिंग अमुक तमुक जे गोष्टी होते त्यांनी छान एकदम व्यवस्थित सिस्टमॅटिक पद्धतीने ते त्यांनी मॅनेज केलं, त्यांचा मनापासून आभार. आणि एक विशेष आभार जे मास्टर माइंड आहेत सर, अजय सर, एक भूषण पांडव सर, अभिजित देवी सर, हे रिअल बॅकबोन म्हणता येईल मला. मी तर पिक्चरचा हिरो आहे, डायरेक्टर आणि प्रोड्युसर मेन हे आहेत. म्हणजे मागच्या वर्षी भूषणनी काही विचार करून हे थॉट प्रोसेस आणलं होतं की एस आर स्पोर्ट्स वीक arrange करू आणि ते दिमाखात कसं आपल्याला अरेंज करता येईल, जेणेकरून जे आपले ज्युनियर आणि सिनियर यांच्यामधला जो गॅप असतो सर, एक फिअरचा गॅप असतो की ज्युनियर म्हणतो मी सिनियरशी कसं बोलू, ते स्पोर्ट्सच्या माध्यमातून काहीतरी कमी होतो हा गॅप. आणि ह्याचे बेनिफिट्स आपल्याला बिझनेसमध्ये पण दिसतात. ज्युनियर थोडासा एकदम फ्लुएंटली सिनियरशी कोऑर्डिनेट करून त्याचे शंका पण काढू शकतो. त्याचा एकच माध्यम आहे हा स्पोर्ट. सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी या आता जे प्रेझेंट आहे, जे ॲबसेंट आहे, ज्यांनी भाग घेतला सर, जिंकणं आणि हारणं हे महत्वाचं नव्हतं ठेवलेलं आपण आपण फक्त महत्वाचं ठेवलं होतं participation, health. Sir Ajay sir सांगू इच्छितो, काल मी एक मोटिवेशनल स्पीकरचं ते हे ऐकत युट्यूबवर ऐकत होतो, त्यांनी एक गोष्ट सांगितली सर, आज आपल्याकडे हजारो प्रॉब्लेम आहेत, कोणाला ई एम आय भरायचं आहे, कोणाला साईटवर लेबर नाही आलेत, कोणाचं मटेरियल आहे, कोणाचे साईटचे प्रॉब्लेम आहेत, कोणाचे घराचे प्रॉब्लेम आहेत, X Y Z number of problems आहेत. इरिस्पेक्टिव्ह ॲट that काही काळानंतर एकच प्रॉब्लेम राहणार आहे पुढे जाऊन, हेल्थ. हेल्थ प्रॉब्लेम कोणाला झाला तर हे जे तुमचे हजार प्रॉब्लेम आहेत ते एका बाजूला राहतील आणि हेल्थ एका बाजूला राहणार आहे. हे अवेअरनेससाठी आपण हा स्पोर्ट्स वीक अरेंज करतो सर. आमचा आव्हान ह्या गोष्टीसाठी आहे, सिनियरला पण आणि ज्युनियरला पण.
ह्या वर्षी बरेचसे ज्युनियर सर ॲड झाले. जसे तुम्ही म्हटलात, पंधरा वर्षापूर्वी आपण दोन हजार दहा अकरा साली आपण हे स्पोर्ट्स पहिल्यांदा चालू केलं होतं क्रिकेटच्या फॉर्मॅटमध्ये. तेव्हा सर काहीच माहीत नव्हतं, ब्लँक होतो. अनवर सर ज्यांनी रोपटं लावलं होतं दोन हजार दहा अकरा सालमध्ये, प्रॅक्टिस करू पंधरा वीस दिवस, एक एक महिना, दीड महिना प्रॅक्टिस करायचो. तेव्हा मॅक्झिमम नंबर ऑफ सिनियर्स होते, थर्टी थर्टी फाय प्लसचे मेंबर्स जास्त होते सर तेव्हा. आजचा बॅलन्स थोडा वेगळा झालेला आहे, सिनियर आणि ज्युनियर इक्वल रेशोमध्ये ॲड होत आहेत. आपण प्रामाणिकपणे तसं रेशो डिवाइड करून आपण हे फॉर्मॅट खेळवले. माझा.
खूप लवकर असं प्रतिसाद दिला की बाबा तुम्ही घ्या, आम्ही तुम्हाला अ, पाहिजे तेवढं फंड देऊ शकतो. तर त्यांनी आपल्याला एक दोन दिवसात अप्रुव्हल दिलं, त्यामुळे आपण हा थोडा फास्ट करू शकलो. आणि यामध्ये खास मेहनत म्हणजे जितेश सचदेव जे आहेत आपले स्पोर्ट्स कमिटी हेड, त्यांनी खूप मेहनत घेतली. त्यांच्याबरोबर राहुल पांडव, ह्या दोघांनी ॲक्च्युली टोटली हंड्रेड पर्सेंट हा ऑर्गनाईज करण्यासाठी खूप मेहनत केली आहे. दोघांसाठी खूप टाळ्या झाल्या पाहिजे. जितेश बरोबर त्यांची टीम असेल, स्पोर्ट्स कमिटी टीम आहे, त्यांनी मदत केली. कॉर्डिनेटर जे आहेत प्रत्येक इव्हेंटच्या वेळेस तिथं जाऊन सगळं ऑर्गनाईज करणं, तर त्यांच्यासाठी सगळ्यांनी आता टाळ्या वाजवावं.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.